मेहकर नावाचा तालुका आहे. त्या तालुक्यात लता भगवान करे नावाची एक माऊली आहे. साधारण 65 वर्षे वय आहे तिचं. तीन मुली होत्या. सत्तरीचा नवरा, गरिबीशी संसार करत सगळं व्यवस्थित चाललं होतं. तिने मुलींची लग्न करून दिली. जेवढं काही कमावलेलं साठवलेलं तिने मुलींच्या लग्नात घातलं. आता दोघं नवरा बायको दुसऱ्याच्या शेतात रोजानं जायचे. जो काही रोजगार हातावर पडायचा त्यात आपली सुखाची मीठ भाकरी खायची. आनंदात चाललं होतं अगदी सगळं. परंतु अचानक नवऱ्याची तब्येत बिघडली. तिथल्या सरकार दवाखान्यात घेऊन गेली. डॉक्टरांनी सांगितलं मोठ्या डॉक्टरकडे न्यावे लागेल. काय करावं सुचेना. चार जणांकडनं शेजारा पाजाऱ्याकडनं पैसे गोळा केले. नवऱ्याला सोबत घेतलं आणि बुलढाण्याला गेली. तिथं नवऱ्याला दवाखान्यात दाखवलं. डॉक्टरांनी सांगितलं तुमच्या नवऱ्याला घेऊन तुम्हाला बारामतीला जावं लागेल. आता मात्र त्या माऊलीच्या पायाखालची जमीन सरकली. अरे आता इथपर्यंत ना चार जणांकडनं पैसे घेऊन आलो, आता बारामतीला जायचं कसं? तिथं अनेक पैसे लागतील, आणावे तरी कुठून, करावं तरी काय? अरे पोटाची खळगी कशी बशी भरतो आपण, जगावं तरी कसं? की आजारी माणसाला सरळ मरून जावं, जगूच नाही. त्या माऊलीच्या डोळ्यातून घळघळ अश्रू ओघळायला लागले. करावं काय? ज्या माणसानं आयुष्यभर खस्ता खाल्ल्या, ज्या माणसानं आयुष्यभर हा संसार स्वतःच्या खांद्यावर पेलून धरला, जिने आयुष्यभर आम्हाला सुखाची सावली दिली, आज त्याच्यावर वेळ आली आणि आपण काय करू शकत नाही. ती माऊली आतल्या आत बलबलत राहिली. करावं काय? शेवटी परत आली. आणखी चार जणांपुढे शब्द टाकला. मिळतील जुळतील तेवढे पैसे गोळा केले, नवऱ्याला सोबत घेतलं आणि बारामतीला पोहोचली. तिथं नवऱ्याला दवाखान्यात दाखवलं. डॉक्टरांनी तपासण्या केल्या आणि सांगितलं एक महत्वाची तपासणी करावी लागेल. आता मात्र तिचा धीर खचला. तपासण्या तरी किती करता, किती करता तपासण्या? तिने डॉक्टरला विचारलं ठीक, पण खर्च किती येईल? आणि डॉक्टरांनी जो खर्चाचा आकडा सांगितला तिच्या डोळ्यासमोर दिवसा आला. अरे कसं करावं तरी कसं, कुठून आणावे पैसे? न्यावं सरळ नवऱ्याला मर म्हणून सांगावं, करावं काय काय? आतल्या आत हसत राहिली. बाहेर आली, पदराने डोळे टिपत राहिली. कसं करावं काय, काय सांगू नवऱ्याला? जावं माघारी सरळ, मरू द्यावं नवऱ्याला असंच. आतल्या आत हसत राहिली. थोडा वेळ झाला, डोळे पाणावलेले कोरडे झाले आणि त्याच बाकड्यावर पडलेला पेपर तिला दिसला. तो पेपर तिनं वाचला. मोठ्या ठळक अक्षरात छापलेली बातमी तिला दिसली आणि ती चमकली. बातमी होती बारामती मॅरेथॉनची आणि मॅरेथॉनमध्ये जिंकणाऱ्या स्पर्धकाच्या बक्षिसाची. त्या बक्षिसाच्या आकड्यावर तिची नजर फिरवली आणि तिच्या डोक्यात झणकन कल्पना आली, ही बक्षीस जर मी जिंकलं तर माझ्या नवऱ्यावर उपचार होईल. बस 65 वर्षाची माऊली, तिनं निर्णय घेतला आपल्या नवऱ्याचा जीव वाचवण्यासाठी या बारामती मॅरेथॉनमध्ये भाग घ्यायचा. आणि ती 65 वर्षाची माऊली त्या स्पर्धेच्या तिथं पोहोचली. सगळे स्पोर्टचा शूज घालून आलेले, टी शर्ट घातलेले, रोज धावण्याचा सराव करणारे बारामती मॅरेथॉनला. आणि त्यात ती आली होती नवारी नेसलेली, कासोटा नेसलेली लता भगवान करे. संयोजकांना सांगते.
मला स्पर्धेत भाग घ्यायचा आहे, मला पळू द्या. सगळे आश्चर्याने बघायला लागले. ती सांगायला लागली, माझा नवरा दवाखान्यात आहे, त्याला वाचवायचं असेल तर पळण्याशिवाय पर्याय नाही, मला कृपा करून पळू द्या. संयोजकाने तिला भाग घेऊ दिला आणि ती 65 वर्षाची माऊली त्या स्पर्धेला तयार झाली. बघता बघता पट्टी पडली, मॅरेथॉन चालू झाले. बेभाक बेभाक पळत होती लता भगवानकरे, पळत राहिली. आणि चार रोज कसलेले सराव करणारे धावपटू पळतायत आणि त्यांच्या बरोबर पळते नवारी नेसलेली, कासोटा नेसलेली लता भगवानकरे. डोळ्यापुढे फक्त नवरा दिसतोय, त्याच्यासाठी पळायचंय, त्याला वाचवायचंय, त्याला जगवायचंय, बाई जिंकलंच पाहिजे, जिंकलंच पाहिजे, दुसरा पर्याय नाही. बेभाक बेभाक पळते. अहो, आतापर्यंत पळाली होती रानात जनावरांच्या माग, आतापर्यंत पळाली होती संसाराला ठिकडं लावताना, आतापर्यंत पळाली होती सायंकाळचे दोन घास कमवताना. अशी मैदानावर कधी पळलीच नव्हती, पण आयुष्यात तिला पळायला लागत होतं बेभाकपणे. पळत होती, पळत होती आणि अखेर वाद झाला, स्पर्धा संपली आणि त्या बारामती मॅरेथॉनची विजेता ठरली ही 65 वर्षाची लता भगवानकरे. वय वर्ष 65, नवारी नेसलेली, कासोटा नेसलेली लता भगवानकरे. तिच्या यशाचं कारण काय? ती तर कसले धावपटूंसारखी वर्षभर मैदानावर सराव तर अजिबात करत नव्हती. त्या मैदानावरचे खडे टोचू नये म्हणून तिच्या पायात पोरचूट सुद्धा नव्हता. साडीच्या कासोट्यात पाय अडकून आपण पडू की काय अशी भीती तिला वाटली नाही. आपण आधी कसलेच पळलो नव्हतो हेही तिला पळताना आठवलं नाही. तिला फक्त आठवत होता नवरा आणि तिला फक्त आठवत होता त्याचा आजार आणि तिला फक्त आठवत होता माझा नवरा वाचवायचा, एवढाच विचार बस. तिची जिंकण्याची तीव्रता एवढी प्रचंड होती ना, ती तीव्रताच तिला यश देऊन गेली. त्यामुळे तुमची जिंकण्याची तीव्रता किती आहे यावर तुमचं यश अवलंबून आहे. पाण्यात आत बुडल्यावर श्वासाच्या तीव्रतेनं शरीराला गरज वाटते ना, त्यावेळी यशाची गरज वाटते ना, त्यावेळी तुम्हाला यशाची गरज वाटते, तेव्हा तोपर्यंत नाही. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. मंजिलें उनको मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंखों से कुछ नहीं होता, उड़ान तो हौसलों से होती है. पंखों से कुछ नहीं होता, उड़ान तो हौसलों से होती है. मनपूर्वक धन्यवाद. जय हिंद, जय भारत.